नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज बारा फेब्रुवारी आणि कांद्याच्या दरामध्ये आज पुन्हा मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जाणून घेऊया कांदा दर. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीन हजार ब्याण्णव, कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कराड बाजार समिती. येथे आवक आलेले आहे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्तचा दर सुद्धा मिळालेला आहे दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर बाजार समिती. येथे आवक आलेले आहे सातशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सतराशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे दोन हजार सातशे पन्नास. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई बाजार समिती. मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेले आहे दहा हजार दोनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार. तर शेतकरी मित्रांनो, असेच कांदा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर हळद असेल, सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.